गेली पण गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यांक मयमोगाचं योगकार Uh, बरे आज असा आयतार आणि श्रावण सोपल्या उपरांत आज आमगे नुस्ते uh, करता आम्ही ॲक्चुली लास्ट टाईम आम्ही नुस्ते केले पण रेसिपी हावे तुमकां दाखव सो so, आज तुमकां दाखयता हांव ताल्ल्याचे सुके जे खूप आणि पळयात तुम्ही तर सर्वात पहिली शीत करता आदन ले ले आसा आणि जाता दिसभरात तुमका कळतले तर ब्लॉक शेवटपर्यंत पण हे छोटे ताल्ले असा हा हा स्वच्छ धुवून मीठ लाईलेले असा आता आम्ही ह्याच्यात नी इले आले धडून घालूया त्याचबरोबर हरव मिरसांगो आणि इल्ले आमटणीचे उडाले हवे त्याचबरोबर सय घालूया सोमती हळद मशी उडोवची आणि त्याचबरोबर तिरफळा आणि आता उदक घालपाचे आणि शिजोव उडोवपाची आता उदक घालूया आणि हे जे तारल्याचे सुके हे उदक आटीवसर आमकां शिजोव जाय हंगा उदक आटले असा आणि हंगा ताल्ल्याचे सुके तयार असा हे खरेच खूप बरे लागता एकदा नक्की ट्राय करून पया ओके आणि सो आयतारा किती झालं आमक खरी वचले आणि सोमवार सुद्धा वच ठरले आणि कॅन्सल झाले सो आज so, फायनली वतले आणि काय शूट करू ना सो so, आज आनंद चतुर्दशी असा त्याका लागून सो so, येस yes. आता हांव रेडी झाले आणि आता आमी फोड्या वता थोड्याच वेळात फायनली आणि मका इतली भूक लागली आहे की आणि त्याच्यात पिनेशाचा बवाळ चालू असेल तर एका लागून हवेन किती केले तेही दाखोपा मिळून ना तुमका सॉरी असं गोंधळ माझं जाता किती करतले मच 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 लेटर बाकी कोणाचं फायदो जाऊ ना जाऊ प्रिनेशाचं मात जाता आम्ही डॉक्टरकडे गेली पण आमचा दुसरा मिळवला आईच खरे आम्ही दोतराकडे गेली दोतर तर, तर मिळून पण आमची फुकट पॉट सुद्धा गेली आणि प्रिनेशा खेळणी मेळी त्याचा फायदो झाला आणि हो सनसेट पळत आम्ही चलली घरा <laughs> घरा आयली दोतर काय मेळून आमका आणि टायम खूपच झाला त्याची खरं टायमिंग जो असा तो बेगीन असा त्याच्या लेट गेली ज्या ले फुल जातलेत वाट पयता आमची तो गया तो गयार गयार गयार। तर आवेंनी नी आ, एक बेडशीट ऑर्डर केली बेडशीट म्हटल्या एक अशी बेडशीट जेची नी ज्या उदक बी पडले नी ज्या ते उदक थंयच उरता आणि असे म्हटलं ह्या ना भिजना सकलचा जो बेड असा तो भिजना तर हे कित्याक तर हे तुम्ही जी जाणटी असा त्यांना यूज करू शकता जे जाग्यार असा त्यांच्या so, सो आम्ही आऊसाठी हाडली पण तुमका दाखवता तुमका युजफुल असा झाला तुम्ही सुद्धा यूज, यूज करू शकता आणि ही मिशो वयरसून घेतली आय थिंक एकशे तीस रुपयाक आणि खूप मोठी असा ही बेडशीट आहे त्याच्या अगोदर हा ही खरेदी केली यूज केली बरी आणि खरीच खूप बरी असा तिका लागून हावे परत एकदा ऑर्डर केली तुमका दाखवता अशी काहीशी दिसता ही खूप मोठी असा खूपच मोठी असा ही तुमका दिसतली खूप छोटी असा ना आमच्या बेडार सुद्धा घातलेली असा तर खूप मोठी अशी असा आणि आवेन किंवा ते घातली तेही सांगता आमच्या कुडीन केन्ना केन्ना नळे बी फुटले माकड बी वा तुमकां खबर आसा न्ही तर केन्ना केन्ना कितें जाता नळे फुटले पडटा आनी ताका लागून बेड खराब जाऊ शकता सो एमरजंसीत कितें करू शकता तर हे असले घातल्या बरे उदक तुमचे सकल रोखपान आणि खूप बेस्ट शीट आसा ही एकदा नक्की ट्राय करून पळया आणि त्याची फोटो जाय जे हा दाखय हो, मागे तुमका कळतले येस so, yes. तर असो आशिल् आईचं ब्लॉग आय आमी दोतोरा कड़े गेली ती काय ना दोन दिसां उपरांत गेली पण कायच ना टायमिंग चुकलो आमचं आता वता ती आणि ताल्याचे सुगे तुमका कसे दिसले कमेंटात नक्की सांगा तुम्ही नक्की ट्राय करून पाया ही सोपी रेसिपी आणि आय होप तुमका आईचा ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडला जे लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळूया फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू